हॅलो फ्रेंड्स, सर्वांचं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता मी सध्या आहे माझ्या मामाच्या गावाला आणि तुम्हाला मी मामाचं शेत दाखवणार आहे माझ्या. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि शेतामध्ये माझ्या मामाचा पोलन केलेला आहे सरकीचा आणि तेच तुम्हाला दाखवणार आहे मी. आणि आता मी सध्या आहे माझ्या मामाच्या घरी आणि मला आणि मावशीला जायचं आहे शेतामध्ये पोलन करण्यासाठी आणि मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. हे बघा फ्रेंड्स, आता चाललेलो आहोत आम्ही शेताकडे आणि हे बघा मी ह्या मुगाच्या शेंगा घेतलेल्या आहेत खाण्यासाठी. मला खूप आवडतात मुगाच्या शेंगा. ह्या बघा. हे बघा फ्रेंड्स, आता मी पोहोचलेले आहे पोलनच्या शेतामध्ये. हे बघा, ही सरकी आहे पोलन करण्याची आणि मी तुम्हाला दाखवणार आहे आता ते पावडर कसं निघतं तर पोलन केल्यावरती. हे बघा, हे पूर्ण शेत पोलनचं आहे सरकीचं आणि मी तुम्हाला दाखवणार आहे आता पोलन कसं करायचं तर. आणि मावशी करत आहे, मला तर माहीत नाही पोलन कसं करायचं तर, ती शिकवणार आहे मला. चला तर आता मी करून बघते पोलन. तर फ्रेंड्स, मला मावशीने सांगितलं आहे ज्या फुलाला असं पावडर लागतं, समजा असं तुम्हाला दाखवते मी. हे बघा, हाताला कसं पावडर लागलेलं आहे माझ्या. ते पोलनचं झाड नसतं आणि त्याला असं उपटलं जातं. आणि पोलनचं झाडसुद्धा मी तुम्हाला दाखवते कसं पावडर काढतात तर. फ्रेंड्स, पोलन करण्यासाठी असे फुलाच्या आतमध्ये जे असतं का ते काढून लागतं आणि हे बघा असं जमा झालेलं आहे पोलनच्या फुलांचं आणि याचं असं चाळून पावडर निघतं. हे बघा खाली कसं पावडर निघलेलं आहे. हे बघा फ्रेंड्स, असं छोटंसं झाकणामध्ये मी पावडर घेतलेलं आहे आणि हे जे फुलं असतं का याच्या कळीला असं पावडर लावणं लागतं. हे बघा, पूर्णपणे पावडर लावून घेणं लागतं. तर फ्रेंड्स, तुम्हाला हे जे तास दिसतात हे नर आहे आणि हे मादी आहे. तर खूप ऊन पडेल आहे म्हणून आम्ही आलेलो आहोत आता झाडाखाली. बघा, 3 तास लावलेले आहेत आम्ही पोलनचे, पावडर लावलेला आहे पोलनच्या 3 तासाला. आणि पाऊस पडल्यामुळे बघा किती ओलावा आहे ते. पोलनचं कामसुद्धा खूप अवघड आहे. जर फूल जर खराब असेल तर ते उपटून टाकावं लागतं आणि फुलाला पुन्हा खोलून पावडर लावणं लागतं. त्यामुळे खूप वेळसुद्धा लागला आम्हाला. आता 12 वाजलेले आहेत आणि एक एक तास झालेला आहे फक्त आमचं. तर लिंबाखाली बसलेलो आहोत आणि हे 7 तास राहिलेले आहेत आता पोलनाचे. फ्रेंड्स, आता आमचं पोलन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत घरी. खूप ऊन पडलेलं आहे, 4 तास राहिलेले आहेत आमचे पोलनाचे, पण उन्हामुळे आता जायचं आहे आम्हाला घरी.
पोलनसुद्धा एकदम मस्त झालेलं आहे. तुम्हाला तर मी पूर्ण दाखवलेच आहे. फ्रेंड्स, इथे येताना वाटाणा आम्हाला उद्याच्याला समोर आहे, त्यामुळे घ्यायचे आहेत फुलं. हे बघा, इथं मावशी घेत आहे फुलं आणि इथे आसरासुद्धा आहेत, म्हणजे माझ्या मामाच्या गावच्या. हे बघा. चला तर आता मी घेते फुले. हे बघा, अशी फुले आहेत पांढरी आणि गुलाबीसुद्धा एकदम मस्त फुले आहेत इथे. बघा, ही आहे विहीर आसराजवळली आणि ही खूप जुनी विहीर आहे इथली. बघा किती पाणी आहे हिच्यामध्ये. खूप पाऊस नसून सुद्धा खूप पाणी आहे इथे. फ्रेंड्स, आता फुलं तोडून झालेले आहेत आमची आणि ही बघा, मी कोरफडसुद्धा घेतलेली आहे. इथं कोरफडीचं झाड होतं केसाला लावण्यासाठी, खूप छान असती, केस खूप छान होतात या कोरफडीने आणि दाटे होतात, त्यासाठी घेतली मी उद्याच्याला. चला तर आता चाललो आहोत आम्ही घरी. आता फुलंसुद्धा घेणं झालेली आहेत. चला आता जाऊयात घरी. फ्रेंड्स, आता आम्ही आलेलो आहोत घरी आणि आता भारी वाटत आहे घरी आल्यावरती. खूप ऊन पडलं होतं, त्यामुळे आम्ही घरी आलो होतो. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. माझ्या मामाचं शेत आवडलं का तुम्हाला? तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.